मी बाबा कांबळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र रिक्षा पंचायत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजू राजभर या रिक्षा चालकांनी दहा टक्क्यांनी कर्ज घेतले होते. हा रिक्षा चालक कर्ज फेडू शकला नाही आणि कर्ज फेडण्यासाठी सावकाराने जाच केला. यामुळे राजू या रिक्षा चालकांनी आत्महत्या केलेली आहे. राजू राजभर यांच्या आत्महत्या या घटनेमुळं पिंपरी चिंचवड शहरातील सर्व रिक्षा चालकांवरती शोककळा पसरली असून या रिक्षा चालकांच्या कुटुंबाला महाराष्ट्र सरकारने वीस लाख रुपये मदत करावी अशी आमची मागणी आहे. याबरोबरच महाराष्ट्र सरकारने अनेक गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. आपण पाहिलं असेल की ओला उबेर सारख्या भांडवलदार कंपन्या, ह्या कंपन्या आमच्याकडनं चाळीस टक्के कमिशन घेतात. म्हणजे ज्यावेळेस आम्ही शंभर रुपये कमवतो त्यातले चाळीस रुपये ह्या कंपन्या घेतात. साठ रुपयामध्ये आम्ही आमचा सी एन जी खर्च, आमचा डिझेलचा खर्च आणि हा सगळा खर्च आम्ही कसा भागायचा हा आमच्यासमोर प्रश्न आहे. त्याचबरोबर सरकारने एवढे मुक्त परवाना सोडले आहेत. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये चाळीस हजार रिक्षा झाल्यात, पूर्वी फक्त पाच हजार रिक्षा होत्या. एका भाकरीमध्ये दहा तुकडे सरकारने केले. आमच्या पोटाची उपजीविका कशी भागवायची हा आमच्या समोर प्रश्न आहे. याबरोबरच आपल्याला माहिती आहे, कोविडच्या काळामध्ये आमचा पूर्ण रिक्षा व्यवसाय बंद होता. कोविड काळात ज्या लोकांचे हप्ते थकले आहेत त्या लोकांना राष्ट्रीय बँका कर्ज देत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या रिक्षा चालकांचं इंजिन डाऊन झालं, टायर लावायचं असेल तर त्याला सावकाराकडनं कर्ज घेतल्याशिवाय पर्याय नाहीये. आज रिक्षा चालक कर्जबाजारी होत आहे आणि यामुळे सरकारचे धोरणं देखील याला जबाबदार आहेत. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं. आज रिक्षा चालक कर्जबाजारी झाला आहे, दहा ते वीस टक्क्यांनी आज पैसे घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने रिक्षा चालकांचं देखील सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे अशी देखील आमची या ठिकाणी मागणी आहे. मी आज या ठिकाणी सरकारकडं या मागण्याची विनंती करतो आणि राजू राजभर यांच्या मूर्तीला जबाबदार असलेल्या सर्व गुंडांना ताबडतोब अटक करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
मी आज जे पाऊल उचलणार आहे आत्महत्या करायचं, हे करण्यासाठी मला मजबूर केलं आहे चार जणांनी. कुमार राजीव, रजनी सिंग, महादेव फुले आणि हनुमंत गुंडे उर्फ अविनाश गुंडे यांच्याकडनं काही कारणा कारण असताना मी व्याजावर पैसे घेतले होते, दहा टक्के व्याजाने.
वेळोवेळी त्यांचे व्याज देत होतो. महादू फुले, हनुमंता गुंडे हे ऑनलाईन व्याजाचे पैसे घेत नव्हते आणि रजनी सिंग यांनी सुरुवातीला ऑनलाईन पैसे घेतले, नंतर तेही कॅश घेऊ लागले, ऑनलाईन पाठवायचे नाही असे मला सांगितले होते. राजीव कुमारनी मला काही ऑनलाईन ऑनलाईन पेमेंट पाठवला होता, ते मला म्हणायचे कॅश काढून दे, मी त्यांना कॅश काढून द्यायचो. कॅश काढून दिलेले असतानाही त्यांनी ते पैसेसुद्धा माझ्या हिशोबात लावले की हे पैसे तू मला दिले नाहीत. आत्ता त्यांनी ऑनलाईन पाठवलेलं त्यांच्यापाशी रेकॉर्ड आहे, पण मी कॅश काढून दिलेला माझ्यापाशी काही रेकॉर्ड नाही. असं करत करत व्याजाचं व्याज, व्याजाचं व्याज या लोकांनी मला पूर्ण व्याजात डुबून टाकलं. माझा कामधंदा बंद असताना मी काही ब बँकेचे लोनही घेतले, जसं ॲक्सिस बँकेचं business loan, Aditya Birla finance, L N T finance, I F L finance, Bajaj finance अशा काही बँकेचे मी लो कर्ज काढले. त्यांचे हप्ते चालू असताना मी कसं तरी हप्ते भरायचो, परत यांचे व्याजाच्या पैशाचाही जुगाड करून त्यांचे व्याज देत होतो. पण काही दिवसापासून मी त्यांचं व्याज देऊ शकलो नाही आणि हप्तेही माझे थकत चालले आहेत. बँकेचे फोन येतात, बँकेचे फोन येतात, ते लोक टाईम मागतात, मी टाईम देतो. पण ह्या व्याजवाल्यांनी मला एवढं परेशान केलं आहे. मला मारायच्या धमक्या, घरात घुसून मारायच्या धमक्या. रा राजीव कुमार म्हणले तुम्हारा बच्चा सब उठा लेंगे, तुमको छोड़ेगे नहीं, काट देगे तुमको. महादेव फुले महादेव फुले म्हणला की मी समाजाचा अध्यक्ष आहे, माझं कोण काय वाकडं करू शकत नाही, मी जे सांगेल ते पूर्व दिशा ठरणार. मला एकच म्हणायचं आहे, तुमच्या समाजाचा अध्यक्ष असा कसा जो मित्रांच्या बायका सोडत नाही, असा समाजाचा अध्यक्ष तुम्हाला करायची गरज काय आहे? तुमच्या समाजामध्ये चांगली लोकंसुद्धा आहेत, आता मी नावं घेऊ शकत नाही, पण चांगली लोकंसुद्धा आहेत. जसं मारुती अण्णा पंधरे हा व्यक्ती खरंच चांगला माणूस आहे. असा एखादा तुम्ही अध्यक्ष निवडा आणि हा माणूस चांगला नाही, हा चारित्र्यहीन आहे. दुसरी गोष्ट, मला कुठूनही ना बाहेरून ना घरून मला फायनान्शियली मदत मिळाली नाही. मी रडत राहिलो, सांगत राहिलो, मी प्रॉब्लेममध्ये आहे, मला मदत करा, मला मदत मिळाली नाही.
अखेर मला मित्रांनी समजवलं. बरेच काही मित्र आहेत माझे, त्यांनी मला समजवलं. जसं मारुती गुंडे, चंदू मस्के, सचिन आसवरे, गोपाल रेड्डी, राजू या लोकांनी मला समजवलं की तू थोडा प्रयत्न कर, यातून तू निघशील. पण प्रयत्न करत असतानाही माझ्याशी नाही झालं. मी अडकत गेलो. जसं दलदलमध्ये माणूस एकदा अडकला की अडकत जातो, तसं अडकत गेलो. आणि या लोकांचा टॉर्चर मी सहन करू शकत नाही. या लोकांनी मला भरपूर टॉर्चर केलं आहे. दुसरी गोष्ट, हा हे लोक मला टॉर्चर करताना स्वतःचा फोनही वापरायचे नाही. बरेचसे फोन मला त्यांच्या लेबर लोकांचे लेबर लोकांकडनं करून घ्यायचे, त्यांच्या फोनवरनं बोलायचे. सगळे रजनी सिंग, राजीव कुमार, महादेव फुले, हनुमंता गुंडे हे लोक शक्यतो दुसऱ्यांच्या मोबाईलवरच मला फोन करायचे, धमक्या द्यायचे, मारहाणाची भाषा करायचे, शिव्या द्यायचे. आणि मला एवढंच बोलायचं होतं आणि मी माझं आयुष्य संपवतोय. माझ्या बायकोने मला बहुत लय साथ दिली. मी माझ्या मुलाची क्षमा मागतो, माझ्या मुलीची क्षमा मागतो, माझ्या बायकोची क्षमा मागतो आणि मी हा विषय इथं संपवतो. पुढचं माझ्या परिवाराचं भविष्य आई एकविरा बघून घेईल.
मराठी की हिंदी?
मराठी पहिले, एक हिंदी उसके बाद.
सर, एका रिक्षा चालकानं जे आहे आत्महत्या केली आहे. त्याच्या अगोदर त्याने आपल्या मोबाईल फोनमध्ये व्हिडिओ बनवला होता. त्याच्यामुळे त्याने असं सांगितलं की सावकारांच्या त्रासाला कंटाळून जो आहे तो हा पाऊल उचलतोय. काय आहे संपूर्ण प्रकरण?
अ, यातील फिर्यादी नामे राजीव अ, गणेश राजू राजभर यांनी आपले वडील राजू राजभर अ, यांनी अ, काही आरोपी अ, नाव राजीव कुमार, रजनी सिंह आणि हनुमंता गुंडे आणि महादेव फुले या चार व्यक्तींकडून हात उसने पैसे घेतले होते. सदर हात उसने पैसे त्यांनी परत केले तरी व्याजच्या कारणास्तव ते वारंवार त्याच्याकडे तगादा लावत होते पैशांचा आणि त्या अनुषंगाने काल परवा त्यांच्या घरी येऊन त्यांनी त्यांना धमकी दमदाटी केलेली होती.
अ, त्या अनुषंगाने निगडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर तीन ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ, तीनशे बावन्न, तीन पाच तसेच महाराष्ट्र सावकारी अधिनियम कलम एकोणचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल अ, काल रात्री वीसशे वाजता दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने आरोपी नामे राजीव कुमार व रजनी सिंह या दोन आरोपीला अ, निगडी पोलीस स्टेशनने अटक केलेली आहे. उर्वरित दोन आरोपींचा शोध अ, क्राईमची टीम तसेच झोनची टीम, दोन्ही टीम शोध घेत आहेत. लवकरच आरोपी अटक होतील.
एकूण किती आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल?
सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत. दोन आरोपी अटक आहेत, दोन आरोपींचा शोध चालू आहे.
ठीक है सर.